Kavita Patil Recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी एकदम हॉटेलसारखा साध्या सिंपल पद्धतीने पास्ता झटपट कसा बनवायचा आहे आणि तोही पाहू शकता अजिबात चिकट झालेला नाही, एकदम सुटसुटीत असा हा पास्ता कसा बनवायचा चला पाहूयात. यासाठी एका भांड्यामध्ये या ठिकाणी मी राईस कुकरमध्ये पास्ता शिजवून घेणार आहे. यासाठी पाणी, या पाण्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ टाकायचं, म्हणजे आपला जो पास्ता आहे तो अजिबात चिटकत नाही, एकमेकाला चिकट होत नाही. यामध्ये आपण आता हा पास्ता टाकून एक पाच ते सात मिनटं छान असा शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला पास्ता फक्त ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पाहू शकता आपला पास्ता हा छान असा शिजलेला आहे. चमच्याने आपला हा सहज तुटत आहे, म्हणजे आपला पास्ता छान शिजलेला आहे. आता एका चाळणीमध्ये हा गरम असतानाच लगेच चाळणीमध्ये ओत काढायचा आहे आणि वरून एकदम थंड पाणी टाकायचं आहे. तर या दोन महत्त्वाच्या टीप लक्षात ठेवा. शिजत असताना तेल आणि मीठ टाका आणि लगेच पास्ता आपण चाळणीमध्ये काढल्या ओतल्या ओतल्या त्यावर थंड पाणी ओता, म्हणजे पास्ता अजिबात आपला चिटकत नाही. आता एका कढईमध्ये किंवा पॅनमध्ये एक दोन ते तीन टेबलस्पून तुम्ही तेल टाकायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये हिरवी मिरची आणि थोडासा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. मिरची आणि कांदा छान परतला गेला की यामध्ये लसूण बारीक चिरून घ्यायचा आहे आणि थोडंसं आलं खिसून घ्यायचं आहे. मिक्सरला पेस्ट करण्यापेक्षा असं चिरून आणि खिसून घेतलं ना तर त्याची टेस्ट आणखी वाढते. त्याचबरोबर या ठिकाणी दोन बारीक टोमॅटो आपण चिरून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये छान अशी वाफ आणायची आहे. अगदी आता एक दोन मिनटं हे कांदा, टोमॅटो आणि आलं आलं आणि लसूण छान असं वाफ आली की यामध्ये आता आपण शिमला मिरची टाकायची आहे, थोडासा कोबी टाकायचा आहे. तुमच्याकडे गाजर असेल किंवा ओला वाटाणा एकदम कोवळा असेल तर तो सुद्धा तुम्ही ॲड केला तरी चालेल. स्वीटकॉर्न असेल तर ते सुद्धा घातलं तरीसुद्धा चालू शकतं. ज्या काही भाज्या आपल्याकडे अवेलेबल आहेत त्या थोड्या थोड्या टाकायच्या आहेत. तर यामध्ये आपण या भाज्यांच्या प्रमाणातच आता आपण मीठ टाकायचं आहे, कारण आपण सुरुवातीला पास्ता शिजत असताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर एक टेबलस्पून लाल काश्मीर तिखट घातलेलं आहे. एक टेबलस्पून या ठिकाणी पास्ता मसाला किंवा तुम्ही मॅगी मसाला वापरलात तरी चालेल, ते दोन्हीही नसेल तर तुम्ही साधा सिंपल आपला घरातील गरम मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. आता या भाज्या आपल्याला जास्त प्रमाणात अजिबात शिजवायच्या नाहीत, अगदी थोडे याला वाफ आली की आपण लगेच यामध्ये टोमॅटो सॉस घालायचा आहे.
तुम्ही या ठिकाणी soya sauce, red chilli sauce हे वापरले तरीसुद्धा चालू शकतं, परंतु या ठिकाणी मी फक्त टोमॅटो सॉस वापरलेला आहे, तरीसुद्धा एकदम टेस्टी असा आपला पास्ता बनतो. आता यामध्ये आपण जो शिजवून ठेवलेला पास्ता आहे तो घालायचा आहे आणि छान असं आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास वरून आणखी टोमॅटो सॉस तुम्ही वापरू शकता, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. ज्यावेळेस आपल्याकडं वेळ कमी असतो आणि काहीतरी खायची इच्छा होते तर अशा वेळेस तुम्ही झटपट ही रेसिपी बनवू शकता. तर नक्की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अजिबात आपला पास्ता एकमेकाला चिकटलेला नाही, एकदम सट सुटसुटीत असा हा आपला पास्ता तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे झटपट पास्ता नक्की बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.